गुड मॉर्निंग, कसे आहात सर्वे? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहे. आज माझी सकाळ लेट झाली कारण आज बाबा लवकर कामावर गेले आणि मग माझे सगळे कामं चालू झाले. ते नाही तर लवकर जातात तर मग वैताग येतो मला घरामध्ये एकटीला. तुम्ही म्हणत असाल गादीवर मी चटई का टाकते, हेच कारण आहे, कारण डेझीला आमच्या गादीवर बसायची सवय आहे आणि जर चादर टाकून ठेवली की चादरीवरती जे केस लागतात, म्हणून आम्ही आजकाल काय करतो, चटई टाकतो, तर चटई बसली तरी चालते. नंतर मी वरती आली, माझं खालचं सगळं आवरून. तर रात्री मी भिजवलेली होती टोपं तीन चार, ती थोडीशी घाण झालेली होती खरकटानी, तर ते मी सकाळी धुवून घेतलं आणि नंतर माझं आवरायला घेतलं. आणि आज मला आणि ओंकारला जायचं आहे आशूच्या इकडे, कारण तुम्हाला मी बोललेली होती काल ती येणार होती, पण काहीतरी कारणाने तिचं ते कॅन्सल झालं येणं कालचं. तर मग ती म्हणते की आज तूच घ्यायला ये मला, कारण डुग्गू येतो आहे आपल्याकडे थोड्या दिवसासाठी राहायला. तर मग आम्ही आज संध्याकाळी तिथे जाणार आहे, म्हणून मी म्हटलं की आज पटापट आवरून घेऊया एक साईडला. मग सगळ्या भांडी धुवून क्लीन केला ओटा आणि लगेच मग माझा ब्रश करायला घेतला. ते फ्रेश झाल्यानंतर मग मी लगेच दूध दुधाचं टोप गरम करायला घेतलं, कारण मी आजकाल चहा सोडला आहे, मला ॲसिडिटी खूप वाढली आहे आणि पित्त उठत आहे, त्यामुळे ती खाज येत राहते आणि ते जर डाग राहिले तर माझे वांदे होऊन जातील दोन महिन्यानंतर. म्हणून मग मी पटकन ते आवरून गरम पाणी करून आंघोळ करून घेतली आणि नंतर एवढी भूक लागलेली होती की मग परत कलिंगड खाल्लं. कालपासून मी पूर्ण कलिंगड अर्ध्याहून जास्त खाल्लं आहे एकटीने. आणि म्हटलं आज बाबा नाही येत जेवायला तर काय करू, मग सुचवलं की आज फ्लावर होता थोडा घरात, वाटाणे पण होते आणि गाजर काकडी सगळं होतं, पुलावाचं सामान होतं सगळं. तर मी म्हटलं की फ्लावर चांगला साफ करून, वाटाणे साफ करून ते पहिले उकळायला ठेवते हळदीच्या पाण्यात, जेणेकरून त्याच्यावर काय माती धूळ वगैरे असेल ती निघून जाईल. आणि मग एका साईडला कांदा आणि टमाटा कापून घेतला पटकन. आणि माझं आज ठरलेलं होतं की फ्राईज करावं ओंकारला, कारण तो खूप दिवसांपासून बोलत होता फ्राईज कर फ्राईज कर. मी घरातच करते आणि उपवासाच्या टायमाला त्याला बटाट्याचंच लागतं, आज त्याचा उपवास असतो शनिवारचा, तर म्हणून म्हटलं करून घ्यावं, कारण मोठ्या साईजचे बटाटे मी कधीच घेतलेले होते, पण म्हटलं की जेव्हा ओंकारचा उपवास असेल तेव्हा करेन. त्यामुळे मग मी आज करायचं ठरवलं, शनिवार होता म्हणून. मग पटापट त्याचे स्लाईस करून मी टोपामध्ये गरम पाण्यामध्ये मीठ टाकून ते उकळायला ठेवलं एका साईडला, कारण सत्तर पर्सेंट आपल्याला उकळवायचं असतं आणि मग तीस पर्सेंट आपल्याला फ्राय करून घ्यायचं असतं, कारण ते कुरकुरीत होतात. मग त्याच्यासाठी आपण आदल्या दिवशी पण ते स्लाईस पाडून उकळून घेऊ शकतो आणि फ्रीझरमध्ये ठेवू शकतो, जेणेकरून त्याच्यामधलं पाणी आहे ते सुकून जातं पूर्ण आणि मग आपल्याला जे तेलात सोडल्यानंतर तडतडून अंगावर यायची भीती नसते.
तर एका साईडला मी मग लगेच पुलावाची तयारी करून घेतली. त्यासाठी मी एका कढईमध्ये जिरे, मोहरी, कांदा, टमाटा, तेजपत्ता हे सगळं फ्राय करून घेतलं आणि नंतर मग जे आपण स्वच्छ करायला ठेवलेलं होतं फ्लावर वाटाणा ते टाकलं. आणि इथे मी तीन ते चार मसाले टाकलेत. एक खडा मसाला टाकलेला होता, तो तुम्हाला माहीत आहे. एक घाटी मसाला टाकलेला एक चमचा, परत गरम मसाला टाकलेला, चिकन मसाला एक चमचा टाकलेला आणि मॅगी मसाला टाकलेला. त्यामुळे त्याला जास्त चव आली. आणि नंतर मग पाणी टाकून, तांदूळ टाकून, मीठ टाकून घेतलं, म्हणजे उकळायला ठेवलं छान मंद गॅसवर. नंतर पुलावसोबत काय खाणार चवीला म्हणून मग कोशिंबीरची तयारी करून घेतली. त्याच्यासाठी घेतली काकडी, गाजर आणि आपलं बीट. ते खिसून घेतलं आणि त्याच्यामध्ये मीठ लास्टला टाकायचं, कारण मग काकडीला पाणी सुटतं. आणि मग बीट पण मग सगळीकडे बीटाचं लाल लाल पाणी होतं, त्यापेक्षा मी लास्टला टाकते जेव्हा ताट वाढायला घेतो आपण. दोन मिनटात मिठाने पाणी सुटतं. मग त्यासाठी मी सगळं खिसून घेतलं आणि डब्यातच कोशिंबीर बनवली, कारण काय मी एकटीच खाणारी आहे, नंतर उरणार ती, मग ती फ्रीजमध्ये मला डब्यासकट ठेवता येईल म्हणून मग मी काय केलं, डब्यातच ठेवली ती. आणि इथे सत्तर पर्सेंट आपला राईस रेडी झालेला होता, पण अजून पण पाणी आटायचं होतं म्हणून मग आता फास्ट गॅस केला. ते राईससाठी आपण बटाटे उकळलेले, त्याच्यातून पाणी निथरायला मी गाळणीत गाळून घेऊन ते साईडला ठेवले थंड होण्यासाठी, सुकण्यासाठी. आणि नंतर मी जेवायला बसली. खूप सुंदर जेवण झालेलं, या तुम्ही जेवायला.